नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती माहिती म्हणजेच आपण जे वालाला किंवा वेलवर्गीय पिकाला जे आपण मेढे देतो किंवा जे बांधणी करतो, हे बघा, हे जे सुताची बांधणी करतो तर या बांधणीचा खर्च नेमका किती येतो, त्याचप्रमाणे हे जे आपण सूत वापरतो तर ह्या सुताचा खर्च किती येतो, एक बंडल किती रुपयाचा होतो, त्याचप्रमाणे हे जे दोरी वापरतो ह्या दोरीचा खर्च किती येतो, याचा बंडल किती रुपयाचा होतो, किती किलोचा असतो, त्याचप्रमाणे हा धाग्याचा बंडल किती मीटरचा असतो, तार किती रुपये किलोचा वापरायचा, त्यानंतर किती गेजचा वापरायचा, जाड वापरायचा, पतला वापरायचा, संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून मी तुम्हाला देतो. तर आता सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे आपण ही बांधणी करतेवेळी आपण किती दिवसांनी बांधणी करायला पाहिजे, त्याचप्रमाणे बांधणी करतेवेळी कोणत्या दक्षता घ्याव्यात की आपले जेणेकरून समोर जाऊन नुकसानी होणार नाहीत. तर मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून देतो. तुम्ही जर एक शेतकरी असाल किंवा भाजीपाला उत्पादक जर शेतकरी असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण सुरुवातीपासून बघूया, व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, बारीक बारीक गोष्टीची माहिती मी या व्हिडिओमधून देतो. सर्वात प्रथम आपण बांधणी करतेवेळी येथे अशी एक खुटी काढायची. सुरुवातीपासून पद्धतशीर ऐका, बारीक गोष्टी तुम्हाला माहीत असेल तरी ऐका. एक खुटी काढल्यानंतर सर्वात प्रथम एक एरू काढायचा. हे बघा, एक वेळू काढायचा किंवा तुमच्याकडे जर लोखंडाची काही बांधणी करायचं असेल तर लोखंडाची करू शकता. तर हा वेळू आणि तो वेळू या दोन वेळूमध्ये जवळपास 20 ते 25 फुटाचे अंतर असावे, याच्यावर अंतर नसावे. आता तुम्ही जर याच्यामध्ये जर टमाटरची बांधणी करत असेल तर 10 फुटावरच एक वेळू असावा की जेणेकरून आपला मंडप किंवा मांडव हा पडणार नाही. आता हा वाल आहे, याचं वजन हलकं असते, त्यामुळे आपण 20 फुटावर हा बांबू दिला आहे. तर आता याला तार बांधल्यानंतर आपण इथून तार बांधणी करायची आणि हा जो तार आहे तर हा तार आपण थोडा जास्त mmचा वापरायचा आणि हा तार आपण 16 गेजचा वापरायचा. हा 16चा वापरायचा आणि हा वाला 14चा वापरायचा, म्हणजे हा तुटत नाही त्याच्यामुळे वापरायचा आणि हा थोडा 16चा वापरला तरी चालते. आता हा तार आपल्याला मिळून जाईल एक 90 रुपये किलो, कोणाकडे 80 रुपये असेल, कोणाकडे 100 असेल, जवळपास 90 रुपये किलो हा तार मिळून जाईल 16 गेजचा. त्याप्रमाणे ही दोरी मधातून का बरं बांधली तर याची जे आपल्याला हे जे वाल आहे तर हा वाल इकडे झोपू नये, यामुळे आपण हे मधामध्ये ही काठी किंवा ही जी दोरी आहे तर ही दोरी बांधली. खालून आपण तार बांधला. खालून तार कशामुळे की जेव्हा वरती प्रेशर येईल तर हा तार असा वर जाऊ नये आणि ह्या मंडप झोपू नये यासाठी. आता हा दोरीचा बंडल जवळपास 280 रुपये किलोप्रमाणे मिळते. आपले जवळपास येथे एका याच्यामध्ये जवळपास एका बंडलमध्ये अर्धा एकराचा जवळपास होऊन जाते. त्याचप्रमाणे हा जो सूत आहे तर ह्या सूताचं जे माप आहे तर हा बंडल आपल्याला जवळपास 32 ते 35 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मिळून जाते. 2000 मीटर या बंडलचं हे माप असते. एका आपल्याला बघा तास बघा, तुम्हाला मी तास दाखवतो. हे बघा, इथून सुरू झाला आपला तास, तर त्या तिथपर्यंत तुम्हाला दिसत असेल, आता मोबाईलमध्ये झूम नाही होत, तिथपर्यंत हे तास आहेत. तर ह्या तासाला आपल्याला जवळपास 1.5 बंडल लागला, म्हणजे जवळपास असं पकडा 50 रुपयाचं आपल्याला एका तासाला सूत लागलं. आता विचार करा, 50 रुपयामागे रोजदार आहे, हे आहे, ते आहे. तुम्ही जर याला काठी देतो म्हटलं किंवा जे आपण मेढे देतो म्हटलं आपल्या भाषेत, हे जर मेढे दिले तर आपल्याला खर्च हा जास्त येणार. तर त्यामुळे आपण हा सुताचा जर उपयोग केला तर हा सुताचा उपयोग करताना आपण खर्चामध्ये पण बचत होते आणि त्यातल्या त्यात मजुरामध्ये सुद्धा ही बचत होते. आता आपण बघूया की हे जे सूत आहे, तर इथून सूत टाकल्यानंतर खालून याला एक आळी देऊन वरून एक आळी द्यायची अशी, म्हणजे हे सूत इकडे तिकडे हलणार नाही. आता अजून दुसरा प्रश्न म्हणजे ही दोरीचा, तर ही दोरी आपल्याला सपोर्टसाठी मधामध्येही ही बांधली आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न होता की हा बंडल किती रुपयाचा होतो, दोरी किती रुपयाची होते, आपल्याला परवडत नाही. तर या व्हिडिओमधून तुम्हाला तेच सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवला की तुम्ही जे शेतकरी नवीन असेल किंवा वाल घेवडा त्यांनी जे लागवड केलेला असेल तर त्या शेतकऱ्यांनी अशा प्रकारचा प्रयोग करायला काहीच हरकत नाही. वेळू आपल्या बांधावर असतात किंवा कुठून 20-30 रुपयांचा एक वेळू आणला, त्याचे 3 ते 4 भाग होतात, तुम्ही त्याच्यानुसार आपली सोयही करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा वाल झोपत नाही, झोपत म्हणजे इकडे तिकडे जात नाही. हे बघू शकता, एका लाईनमध्ये आपला हा वाल आलेला आहे. तर दुसरी प्रश्न, हा जो तार वापरत असताना ह्या ताराला मोड पडू देता कामा नये. मोड जर पडली तर तार हा तुटतो, त्याच्यामुळे तेवढी दक्षता घ्यावी. त्याचप्रमाणे आपण आपला वालाची जी बांधणी आहे तर ही बांधणी करतेवेळी तार हा जेवढे आपल्यामध्ये क्षमता आहे त्याच्यानुसार याला आवरून हा खाली लोंबता कामा नये एवढी काळजी घेऊन आपण ही वालाची बांधणीही करू शकतो. तर या व्हिडिओमधून तुम्हाला जो प्रश्न होता तर तो प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल. 32 ते 35 रुपयाचा एक बंडल होतो. त्याचप्रमाणे दोरी 280 ते 300 रुपये किलो होतो, 60-90 रुपये किलोचा मिळतो आणि आपल्याला खर्च काही जास्त येत नाही. त्याच्यामुळे आपण याचा चांगल्यात चांगल्या प्रकारे उपयोग हा करून आपण भाजीपाल्यापासून सुद्धा चांगली उत्पादने घेऊ शकतो. येत्या काही दिवसामध्ये टमाटरचे सुद्धा भाव वाढलेले होते, परंतु त्याचप्रमाणे वालाचे सुद्धा काही दिवसामध्ये भाव हे वाढतीलच किंवा समोर भाव हे मिळतीलच. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे बांधणी करून चांगल्यात चांगले उत्पादने घेऊ शकता. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर नक्कीच एक छोटीशी खाली कमेंट करा आणि तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.